लाडकी बहीण योजनेमध्ये आत्तापर्यंत तुम्ही फॉर्म approve झाला आहे तुमचा, पण तुम्हाला अजून देखील पैसे आले नाही, तर तुम्हाला काय करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला एक लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर Telegram channel, WhatsApp channel आणि इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर करून घ्या. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथून जाऊन जॉईन करून घ्या. तेथे देखील अपडेट रेग्युलरली अपलोड करत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पाहूया की आपल्याला लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज approve झाला आहे पण आपल्याला अजून देखील पैसे आले नाही. मग हे पैसे का नाही आले? बाकी सर्वांना पैसे मिळाले तर तुम्हालाच का नाही पैसे मिळाले? याचं कारण काय आहे ते आपण डिटेलमध्ये समजणार आहोत. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला काय करायचं ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे सविस्तरपणे. तुमचा फॉर्म approve झाला आहे पण तुम्हाला अजून देखील पैसे मिळाले नाही, याच्याबद्दलची डिटेलमध्ये माहिती मी सांगणार आहे. तर बघा, ते आहे ही माहिती. तर बघा, याच्यामध्ये सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्ही कोणकोणत्या गोष्टी केल्या नाहीत त्या तुम्हाला अजून देखील करावं लागणार आहेत. तर या यामध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे, ते आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. त्याच्यामुळे व्हिडिओ नीट ऐका, नीट बघा, लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको. तर चला बघा, लाडकी बहीण योजना अर्ज केला परंतु पैसे आले नाही तर काय करायचं याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. बघा, याच्यामध्ये जर पाहिलं तर सर्वात अगोदरचं आहे, सर्वात आधी तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे का हे चेक करा. तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का हे नक्की चेक करा. जर आतापर्यंत चेक केलं नसेल किंवा तुम्हाला माहीत नसेल की कशा प्रकारे चेक करायचं, याच्याबद्दल देखील मी व्हिडिओ ऑलरेडी टाकेले आपल्या चॅनलवरती, ते जाऊन नक्की चेकआउट करा किंवा इंडिया स्क्रीनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल, तेथून जाऊन देखील चेकआउट करू शकता. त्याच्यावर तुम्हाला समजून जाईल की तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड हे लिंक आहे किंवा नाही. तुमचं बँक खातं हे आधार कार्डशी किंवा बँक खात्याशी लिंक आहे किंवा नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं खातं हे डी बी टी इनेबल आहे किंवा नाही, ॲक्टिव्ह आहे इनॅक्टिव्ह आहे ते पाहण्यासाठी त्याच्यावर देखील ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करा. नंतर महत्त्वाचा पॉईंट दुसरा म्हणजे इथं आपण थोडासा कलर चेंज करून घेऊ आपल्या ब्रशचं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित समजून जाईल.
तर बघा, इथे जर पाहिलं, दुसरा जर पॉईंट पाहिला तर इथं बघा, तुमचे आधार कार्ड जर एकापेक्षा अधिक बँकांना लिंक असल्यास बँक अकाउंटमध्ये तुमची रक्कम आली का चेक करून घ्या. जर तुमच्याकडे कडे एक किंवा एकापेक्षा अधिक बँक खातं असेल आणि ज्या बँक खात्यामध्ये तुम्ही जास्त व्यवहार करत असाल किंवा ज्या बँक खात्यामध्ये ऑलरेडी तुम्ही बँक खात्याला डी बी टी इनेबल केलं असेल किंवा ज्यावेळी बँक खातं ओपन केलं असेल त्यावेळेस तुमचा डी बी टी जो आहे ऑलरेडी इनेबल असेल, त्या खात्यामध्ये तुम्ही जाऊन चेकआउट करा. किंवा जर तुमच्या बँक खात्याला डी बी टी इनेबल असेल, कोणत्याही बँक खात्याला तुमच्याकडे जेवढीही बँक असेल त्या सर्व बँक खात्यामध्ये नक्की चेकआउट करा, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात पैसे आले का ते चेक करून घ्या. जर आले असतील तर तुम्हाला देखील माहीत नसेल, जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल. तिसरा पॉईंट महत्त्वाचा म्हणजे आधार कार्ड तुमच्या कोणत्या बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, त्यानंतरच पैसे येतील. बघा, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजेच जर तुमच्या बँक खात्याला आत्तापर्यंत आधार कार्ड जर व्यवस्थित लिंक केलं नसेल किंवा डी बी टी इनेबल केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून तेव्हाच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येतील किंवा ज्यामुळे तुमच्या बँक खात्यात पैसे येण्यास अडचण येत आहे. कारण राज्य सरकार हे डी बी टीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आधार कार्डद्वारे पैसे ट्रान्सफर करणार आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल, डी बी टी इनेबल नसेल, ॲक्टिव्ह नसेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाही. लक्षात ठेवा, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, व्यवस्थित समजून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का? जर नसेल लिंक करून घ्या. डी बी टी इनेबल आहे का? नसेल तर इनेबल करून घ्या. ते कुठं जाऊन इनेबल करायचं? तुम्हाला बँक खात्यामध्ये बँकमध्ये जावं लागेल, तिथं बँकमध्ये जाऊन त्यांना विचारा की आम्हाला डी बी टी इनेबल करायचा आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे हा, बघा, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक असूनही तुम्हाला जर पैसे आलेले नसतील तर काळजी करू नका, येत्या काही दिवसात तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. तर बघा, जर तुमचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक असेल, डी बी टी इनेबल असेल, आधार कार्ड हे ॲक्टिव्ह असेल किंवा बँक खाते ॲक्टिव्ह असेल, सर्व गोष्टी व्यवस्थित केलेल्या असतील आणि सगळं काही चालू असेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. कारण येत्या सत्तावीस ते तीस तारखेच्या अगोदर अगोदर तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर करणार आहेत. कारण ज्या महिला आता एक सप्टेंबरपासून फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांचे फॉर्मची छाननी चालू आहे, म्हणजे चेकिंग चालू आहे. त्या महिलांचे जेव्हा चेक चेकिंग संपेल त्यावेळेस त्या महिला आणि तुमचे असे करून सर्व महिला पात्र महिलांना बँक खात्यामध्ये एकदाच पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर काळजी करू नका, तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत जर तुम्ही पात्र असाल तर.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनल.